नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. आशा करतो मित्रांनो तुम्ही पण चांगले असतील तुमच्या जीवनामध्ये मित्रांनो, मज्जात असताल मित्रांनो तुम्ही पण. तर मित्रांनो आता 12 वाजलेत मित्रांनो, जेवण वगैरे केलं मी बाहेर बसलो मित्रांनो, कारण की बघत होतो चिमण्या चिमण्या येऊन तिथं बसतात झाडावर, त्यांची मजा पाहून बसलो होतो मित्रांनो. व्यवस्थित असं आवरून झालेलं आहे मित्रांनो. बघ हे आपलं लिंबोणीचं झाड आहे ना, तर याच्यावर चिमण्या येऊन बसतात मित्रांनो. ते तिकडे काही बसतात त्या झाडांवरती, कोणी इथं आता इथं येऊन ह्या याला लटकतात, नारळ बांधलेले आहे ना त्याला, न त्या अँगलला न त्या दोरीवर येऊन बसतात. ते लिंबून दिसते ना तिकडे पण असतात. आता ह्या बघा ह्या इथं खाली ना इथं खेळतात त्यांच्या मस्तपैकी असं किलबेल चालू राहते, इकडून उडते इकडून उडतीच माझ्या पाहून बसलोय मित्रांनो. बघा तुम्हाला खाली लिंबू पण पडलाय मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो. ते बघा तिथं लिंबू पडलंय, आपण जाऊ खाली ते लिंबू घेऊ आधी. इकडे चप्पल घालून मग जाऊ तिकडं. या बघ इकडं हे पण एक लिंबूनी, पण अजून तिला लिंबू वगैरे नाही आले. हे आपले नळाची नळी मित्रांनो, घेऊ आपलं ते लिंबू उचलून घेऊ. बघ इथं किती गार हवा वाटते, गार अशी हवा लागते मित्रांनो. इथं उभं असलं ना ह्या लिंबूनीची हवा आणि बघा ना किती बारीक लिंब आलेत आता तिला दिसत असतील मित्रांनो. बघा तिला ना लिंब येऊ राहिलेत आता, किती गोडवर लिंबू दिसतंय बघलं का, पडलेलं लगेच. बघा किती छान आहे लिंबू, ताजं ताजं पडले ना त्याच्यामुळे एकदम भारी दिसतंय. आपल्या आंब्याला पण आता आहे ना कायऱ्या येऊ राहिले बरं का मित्रांनो, चांगले आलेत, मोर बीर आलाय, पहिल्यांदाच आलाय, अजून याला नाही बरं का काही आलं, हा तसंच अजून याला काहीच नाही आलं मित्रांनो. अजून पाणी दिलंय सकाळीच यांना झाडांना, सकाळचं पाणी त्याच्यामुळे दिल ते नळी टाकून पाणी पिणी बसलंय त्यांना. हे बघा झाडांना मोर दिसतो हा बी दिसतो आंब्याच्या किती वर गेले तर तेव्हा तिथं पण आपले हे लागले त्याला लिंब, भरपूर असे लिंब येते ना आता उन्हाळ्यात मित्रांनो, एकदम नादखोळा. आता तरी ऊस गेल्या आधी छोटी होती ना, तर अख्खे इथपर्यंत असे तिचे पाला वगैरे पडायचं ना, असे फांट्या खाली होत्या ना, तर एवढले असे लिंब यायचे मागच्या वर्षी.
आता बरीच तिला असं डाळ होतं मित्रांनो, तर अशी वर गेली ना तर ना खालीच होती आधी. तर मित्रांनो, आपला रात्रीचा ब्लॉग का नाही आला मित्रांनो? कारण की रात्री ब्लॉग अपलोड करायला जमलंच नाही मित्रांनो, कारण की रात्री खूप धावपळ झाली मित्रांनो. हे बघा, माझा तुम्ही अवतार बघू शकता. मी आता दवाखान्यातूनच आलो होतो मित्रांनो, म्हणजे घरीच चाललो आहे. रात्री मी 8 एक वाजता दवाखान्यात होतो, त्याच्यामुळं मला आपला ब्लॉग व्हिडिओ अपलोड करताच नाही आला मित्रांनो. तर काय कारण होतं काय नाही मी तुम्हाला सांगतोच मित्रांनो, तसं पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन मित्रांनो. कारण की आता मी घरी जातो, फ्रेश वगैरे होतो मित्रांनो, कारण की आंघोळ वगैरे बाकी आहे अजून, कारण की मी रात्री हॉस्पिटलमध्येच मुक्काम केला मित्रांनो. तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळवतो मित्रांनो काय झालं काय नाही. तर आजचा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघा नेमकं काय झालं माझ्यासोबत, कळवतो तुम्हाला.